नमस्कार मित्रांनो, प्रभुस्वामी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जर आपल्याला आत्मसात करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला हमीपत्र देणं गरजेचं आहे. जर आपण चुकीचे हमीपत्र दिले तर अर्ज आपला बाद होऊ शकतो. त्यासाठी दिलेल्या सूचनाचं पालन करा आणि हमीपत्र योग्य प्रकारे सादर करा. तर या ठिकाणी अशा प्रत्येक हमीपत्राचे जे मुद्दे आहेत ते मी या ठिकाणी सांगतो. त्याच्यामध्ये टिकमार्क करायची आणि ते हमीपत्र या ठिकाणी सादर करायचे. पहिला मुद्दा आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपयापेक्षा अधिक नाही, याच्यावरती या ठिकाणी टिकमार्क करायची. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, हे आपल्याला मान्य करावं लागेल, त्याच्यासाठी आपल्याला टिकमार्क करायची. त्याच्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत, या ठिकाणी सुद्धा टिकमार्क करायची. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही, या ठिकाणी सुद्धा आपल्याला टिकमार्क करायची. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाहीत, या ठिकाणी सुद्धा आपल्याला टिकमार्क करायची. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेट बोर्ड उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालन सदस्य वगैरे नाही आहेत, तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला टिकमार्क करायचे आहे. यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन नाही, म्हणजे आपल्या नावावरती 5 एकरापेक्षा जर जास्त जमीन असेल तर आपल्याला या योजनेचा लाभ घेता येत नाही. यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहने आहेत, ट्रॅक्टर वगळता इतर जर वाहने असतील चारचाकी वाहने, तर आपण या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. तर या ठिकाणी सुद्धा आपण या टिकमार्क करायची.
अशा प्रकारचे हे जे मुद्दे आहेत, योग्य प्रकारे जर टिकमार्क केली तर ते हमीपत्र ग्राह्य धरलं जाईल. आणि पुन्हा या ठिकाणी मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमॅट्रिक किंवा वन टाईम पिन म्हणजे OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. हे सुद्धा मी या ठिकाणी सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनाचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. आणि याचबरोबर या ठिकाणी आपल्याला हे पूर्ण झाल्याच्या नंतर आपण अर्ज या ठिकाणी दाखल करायचा आहे आणि पावती आपण त्या ठिकाणी फाडून त्यांच्याकडून घ्यायची आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती आपल्याला ताबडतोब त्या ठिकाणी ऑनलाईन मिळणार आहे. त्याच्यानंतर आपला अर्ज या ठिकाणी भरला असं घोषित होईल आणि तुम्हाला या ठिकाणी नंतर लगेच मेसेज केला जाईल. त्या मेसेजनुसार आपल्याला समजेल की आपला परफेक्ट फॉर्म या ठिकाणी काय केलेला आहे, स्वीकारलेला आहे. आणि त्यानंतर अर्जदाराची सही वगैरे या ठिकाणी सगळ्या बाबी या ठिकाणी तपासून पाहायच्या आणि मगच हा अर्ज आपल्याला अपलोड करावा लागेल. धन्यवाद.